तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत ते कुंवरा भीमसेनच्या जवळ किंवा नागपूरमध्येच डोंगरताल म्हणून एक भुईकोट किल्ला आहे, तिथे आलो आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता किल्ला. तिथेही भुईकोटच किल्ला आहे, त्याच्यामुळे गाडी येते. तर त्याच्या भुईकोट किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत आलो आहे. इथे एक विहीर आहे, ती विहीर बघून मग किल्ल्यामध्ये जाऊया. पाठीमागे तुम्हाला किल्ल्याचा दरवाजा दिसत असेल. इथे ही विहीर आहे, बाव आहे पायऱ्या असलेली. आणि त्याच्या बाजूलाच भुईकोट गडी आहे. भुईकोट गडी किंवा किल्ला बोलू शकतो. दरवाजावर थोडं कोरीव काम दिसतंय, पण आता ते कलर मारून पुढं सगळं हे केलेलं आहे. हा गडी किंवा हा राजमहाल आहे. हे बाहेरच दोन दर्गे आहेत आणि हा इथून किल्ल्याला जायची वाट आहे, डोंगरताल किल्ला. हा जो आहे ती गडीवजा वाडा आहे. त्याच्या बाहेर ही विहीर आहे आणि त्याच्या बाजूनेच जिथे गाड्या लागल्यात तिथूनच किल्ल्याला जायची वाट आहे. एक 10 मिनिटाचा असेल trek.
हा जो किल्ला आहे तो MP मधला आहे, पण maharashtra चे बॉर्डर क्रॉस करून आलो आणि पेंच टायगर रिझर्वमध्ये आहे. त्याच्यामुळे इथे सावधानीचा इशारा लावला आहे की इथे वाघांचा वावर असतो. आता दिवस आहे त्याच्यामुळे वाघांची भीती तर नसेल, दुपारी 12च्या सुमारास आहे. पण हा किल्ला जो आहे MP मध्ये आहे, तर maharashtra च्या बाहेरचा मी तरी MP मधला किल्ला हा पहिलाच किल्ला आहे. पायऱ्या केलेल्या आहेत वरपर्यंत जायला तशा. maharashtra तला हा किल्ला जो आहे, आपण आता येताना maharashtra ची बॉर्डर क्रॉस करून आलोय, तर MP मधला माझा तरी हा पहिलाच किल्ला आहे. पायथ्यापासून बांधीव पायऱ्याच, त्या आत्ता सिमेंटच्या पायऱ्या बांधलेल्या आहेत. त्या एक 5 ते 10 मिनिटं चढल्यावर आपण येऊन पोचतो ते डोंगरताल हा जो किल्ला आहे, टेकडीवरचा छोटासा किल्ला आहे. त्या किल्ल्याची तटबंदी दगडाने बांधून काढले. तटबंदीजवळ पोचलोय आपण. हे बघा, ही तटबंदी दिसते. कदाचित इथे दरवाजा असावा, पण आता त्याचे काही नामोनिशान नाही आहेत. ही तटबंदी आहे पूर्ण या साईडलाही, आणि हा इथे दरवाजा असावा असे काही अवशेष आहेत. डावीकडे वाट जाते आल्यावर वरती आल्या आल्याच थोडंसंच 1 मिनिट चालत आल्यावर पुढे इथे बुरुज आणि तटबंदीचे अवशेष दिसतात. हा इथे बुरुज आहे आणि त्याच्याबरोबर ही इथे अशी तटबंदी आहे. किल्ल्यावर लोकांचा जास्त वावर नसल्यामुळे खूप गवत माजलंय सगळीकडे. बघूया आता इथून खूप दूरवरचा प्रदेश दिसतो. हा सर्व प्रदेश पेंच टायगर रिझर्वच्या बफर झोनमध्ये आहे. ते लोक अजून राहतात, शेती वगैरे करतायत. पण इथून पेंच टायगर रिझर्वचे जे सफारी गेट आहेत ते जवळच होते. म्हणजे आम्हाला येताना रस्त्यात 1-2 किलोमीटरवर असे दिसले बोर्ड की टायगर रिझर्वचे गेट तिथून जवळच आहेत, जे सफारीचे गेट आहेत ते. पेंच टायगर रिझर्व बोललो तर आपल्या लहानपणीच्या गोष्ट आठवते ती मोगली.
आमचे लहानपणीचे मोगली जे फेमस कार्टून होतं, तो जो मोगली हा कॅरेक्टर किंवा मोगली जो मुलगा किंवा त्या मुलाचं नाव मोगली नव्हतं, पण जो मोगली हा कॅरेक्टर ज्या मुलापासून इन्स्पायर होऊन लिहिलेला आहे तो मुलगा इथे पेंच टायगर रिझर्व पेंचच्या जंगलामध्येच मिळाला होता. कोल्ह्यांच्या टोळीबरोबर राहणारा वनरक्षकांना तो मिळाला होता. त्याच्यावर बेसच मोगलीची स्टोरी पुढे मोगली हे कार्टून येऊन मोगलीची स्टोरी लिहिली गेली आहे. कार्टून येऊन स्टोरी लिहिली गेली, त्याच्यानंतर कार्टून आलं. पुढे अजून थोडी ही दगडातली तटबंदी दिसते. परत इथे एक दरवाजा असावा असे अवशेष आहेत काही. इथे परत ही तटबंदी आहे बालेकिल्ल्याची कदाचित. कदाचित वरती एक वॉच टॉवर बनवलेला आहे आता. इथे हे अतिक्रमणाचे हे चालू आहेत. एवढाच आहे किल्ला.
एवढाच आहे इकडं.
खालती पूर्ण जंगल आहे.
टॉप मोस्ट पॉइंट असतो.
अंबाघाट एवढा आहे का?
पूर्ण हा बालेकिल्ल्यातला वाडा असेल.
नाही, वाडा नसेल बालेकिल्ला.
हा.
चौकी वाटते मला, चौकी.
नाही, आपण तो जिकडे हे लागला ना तिथून असं फिरत आलो.